वाहनं थोडीच होती तेव्हा. मग काय करा, काय करावं? पांडुरंगाला घेतला ना मी पाठीवर, पाठीवर घेतला आणि सुसाट वेगानं मी चालू लागले, चालू लागले, पळू लागले, धावू लागले. कुठं कुठं गेले? ससाण्याच्या माळरानावर, जिथं यशवंतानं तात्पुरता दवाखाना थाटला होता, तिथं पोहोचले. खाटावर पांडुरंगला टाकला. पांडुरंगवर यशवंतानं लगोलग इलाज केले. पांडुरंग वाचला. पण यशवंताच्या मायला लागण झाली ना प्लेगची. मला भरभरून ताप भरला. काखेत जांघेत गाठी दिसायला लागल्या. यशवंत ढसाढसा रडायला लागला, उपचार करायला लागला, पण त्याची माय त्याला सापडणार नव्हती. शेवटचा श्वासही समाजासाठी म्या घेतला. तुम्हाला माहितीये, लई मोठी कविता आहे माझं जगणं म्हणजे, माझं आयुष्य म्हणजे लई मोठी कविता आहे. ज्या पुण्यात मला विरोध झाला, त्या पुण्यात माझ्या नावाचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यापीठ आहे. आणि त्या विद्यापीठाच्या आवारात एक मोठा पुतळा आहे. आणि त्या विद्यापीठाच्या आवारात एक मोठा पुतळा आहे, असा मान वर करून तुम्हाला पाहायला लागतं. तो आहे माझा, ज्या पुण्यानं मला डिवचलं, ज्या पुण्यानं मला टोचलं, ज्या पुण्यानं मला छळलं. पुणे जाऊ द्या, भारतातली पहिली शाळा काढायचा मान मिळाला त्या भिडेवाड्याचा आता राष्ट्रीय स्मारक होतंय म्हणे. त्या भिडेवाड्याचं एका मोठ्या लढ्यानंतर राष्ट्रीय स्मारक होतंय म्हणे. तुम्हाला माहितीये, हा सगळा माझा जीवन प्रवास येते शेवटाकडं. शेवटी एवढंच सांगणार आहे, माझ्या शेटजीला गुरु मानणार कोणीतरी भीमराव आंबेडकर नंतर जन्माला आलं म्हणे. आणि एक राजा आला होता जन्माला, जो सगळ्यांना समान धरायचा. तो राजा होता शाहू महाराज. शाहू महाराज आणि बाबासाहेबानं जो विचार पेरला, तोच विचार आम्ही मागं पेरत होतो, तोच विचार ते पुढे घेऊन गेले. आणि त्या बाबासाहेबानं म्हणे संविधान लिहिलं या भारताचं, न्याय, स्वातंत्र्य, समता दिली म्हणे तुम्हाला. आता तुमच्या माझ्यावर, आम्ही तर गेलो कवा, तुमच्यावर आहे जबाबदारी. संविधान जोपासलं पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे, न्याय, स्वातंत्र्य आणि समतेचा जयघोष करायला पाहिजे. करणार ना तुम्ही? अरे करणार ना लेकरं हो? जय संविधान, जय लोकशाही, जय भारत. धन्यवाद.
त्यांना महिला भेटतात, परंतु आज आईच्या सल्ल्याने मार्गदर्शन देताना माई सावित्री पाहण्याचे अनुभव आम्हाला एक अंगावर शहारे देणारे होते मॅम. खूपच छान. हा एक आमच्यासाठी आयुष्यातला अविस्मरणीय क्षण होता. हॅलो. तर.